नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आदिवराह स्तोत्रातील शेवटचा म्हणजेच आठवा श्लोक आज प्रस्तुत होत आहे. सर्वविद्यामयाकार शब्दातीत नमो नमः. आनंद विग्रहानंत काल काल नमो नमः. इति श्री स्कंदपुराणे वेंका वेंकटाचल माहात्म्ये भूदेवीकृत श्री आदिवराह स्तोत्रम संपूर्णम. तर इथे शेवटी ह्या भगवंताला, वराह भगवंताला धरणीने अनेक वेळा नमस्कार केला. ती धरणी माता म्हणते की तू शब्दातीत आहेस. ही सगळी स्तुती करून झाल्यावर म्हणते की तरीही मी जरी ही स्तुती केली असली तरी तू ह्या स्तुतीच्याही पलीकडे आहेस. शब्दातीत, अतीत म्हणजे पलीकडे असणं, शब्दांच्या पलीकडले, तसं तू शब्दाच्याही पलीकडे आहेस. आणि सर्व विद्यामयाकार, तू सर्व विद्यांचा अधिपती आहे. सर्व विद्या तुझ्याच ठाई एकवटलेल्या आहे. आनंद विग्रह आहेस तू. आनंद विग्रह म्हणजे आनंदाची मूर्ती, सत चित आनंद, अतिशय सत्य सतत मिळणारा आणि अतिशय दुर्मिळ असा तू सच्चिदानंद आहेस. तू अनंत आहेस. तुझा अंत कधीच लागणार नाही असा तू अंतपार ज्याचा, वेदांनाही नाही कळला अंतपार ज्याचा, असा तू अनादी आहेस. तू अनंत आहेस. तू काल काल, काळाचाही काळ आहेस. काळावर सुद्धा तू विजय मिळवलेला असा कालजयी आहेस. तर अशा हे वराह भगवाना, अशा हे वराह भगवंता, तुला पुन्हा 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 मी नमस्कार करते. अशा प्रकारे स्कंदपुराणातील व्यंकटाचल महात्म्यातील भूदेवीकृत म्हणजे भूदेवीने रचलेले श्री आदिवराह स्तोत्र संपूर्ण झाले. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी या आदिवराह स्तोत्राचा अर्थ करण्याचा, उलगडून सांगण्याचा प्रयत्न केला. ह्या प्रयत्नात जर कुठे माझं चुकलं असेल तर आपण सर्व ज्येष्ठांनी मला क्षमा करावी. हा अर्थ करताना जे जे काही आपल्याला चांगलं वाटलं ते सर्व माझ्या श्री सद्गुरूंचं आणि ज्या ज्या काही त्रुटी तुम्हाला निदर्शनास आल्या असतील तर त्या सर्व माझ्या आहेत आणि अशी माझी धारणा आहे. त्यामुळे आज मी ह्या आदिवराह स्तोत्रातील श्लोकांच्या मालिकेला पूर्णविराम देतो. भगवंतांची कृपा, महाविष्णूंची कृपा सदैव सर्वांवर राहू दे अशी त्यांना प्रार्थना करतो. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.